पंचमनाश करे देव श्रीहरी सन्मुख हनुमंत उभासे द्वारी गरुड सेवा करी चरणी निरंतरी कोटी तीर्थराणा तिरुमलगिरीवरी. जय देव जय देव जय व्यंकटरमणा हो जय लक्ष्मी रमणा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव दीनोद्धरणा. जय देव जय देव. जय विजय दोन्ही द्वारपाल द्वारी देव एक म्हणवणी स्वामी एक म्हणवणी दासत्व करी. चतुर्भुज मूर्ती दिसते गोजिरी हो दिसते साजिरी शेषाद्रीचा राणा वैकुंठगिरीचा राणा तिरुमलगिरीवरी. जय देव जय देव जय व्यंकटरमणा हो जय लक्ष्मी रमणा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव दीनोद्धरणा. जय देव जय देव. गिरीच्या शिखरी तुमचा अवतार ब्रह्मादिका न कळे तव तुमचा पार. साठ खंड्या भोजन ताट विस्तार प्रसाद लाभला वाद्यांचा गजर. जय देव जय देव जय व्यंकटरमणा हो जय लक्ष्मी रमणा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तव दीनोद्धरणा. जय देव जय देव. तेथील मंगल मुहूर्त झाला उत्सव बरवा उत्साह प्रसन्न झाला त्या समया देवाधिदेव.
देव
विप्र कोणी चरणी मागत असे ठाव तयाला प्रसन्न भक्ताला प्रसन्न तिरुमलगिरीराव.
तयाला प्रसन्न भक्ताला प्रसन्न
जय देव जय देव जय व्यंकटरमणा हो जय लक्ष्मी रमणा.
जय रमणा लक्ष्मी रमणा
आरती ओवाळू भावारती ओवाळू तव दीनोद्धरणा.
जय.